ओम शनिदेवाय नमः. जय shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, शनिवारचा दिवस हा शनिदेवाला समर्पित आहे. शनी लवकर प्रसन्नही होतात आणि तितक्याच लवकर क्रोधित देखील होतात. त्यामुळे शनिवारी असं कोणतंही काम करू नये ज्यामुळे शनिदेवाचा प्रकोप सहन करावा लागेल. पण काही कारणाने शनी कोपला तर व्यक्तीचं जीवन नरक बनतं. त्यात शनिवार हा शनिदेवाचा आवडता दिवस आहे. त्यामुळे या दिवशी असं कोणतं काम करू नये ज्यामुळे शनी नाराज होऊ शकतो. आता अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या केल्या तर शनिदेवाचा कोप होतो, जाणून घेऊया. लोहाचा संबंध शनी ग्रहाशी आहे. शनिवारी लोखंडाची कोणतीही वस्तू खरेदी करू नये. असं केल्याने घरात कलह निर्माण होतात आणि कौटुंबिक नात्यात तेढ निर्माण होते. चुकून जरी तुम्ही शनिवारी एखादी लोखंडी वस्तू खरेदी केली तरी ती घराबाहेर ठेवा आणि हवं तर दुसऱ्या दिवशी ती घरात आणा. शनिवारी लोखंडी वस्तू खरेदी करणं टाळा, अन्यथा तुम्हाला शनीच्या प्रकोपाचा सामना करावा लागू शकतो. शनिवारी मीठ खरेदी करू नये. असं केल्याने व्यक्ती कर्जाच्या ओझ्याखाली दबून जातो आणि त्याला आर्थिक संकटाचा सामना करावा लागतो. शनिवारी मीठ खरेदी केल्याने शनिदोष देखील निर्माण होतो. शनिवारी मांसाहार करणं अत्यंत अशुभ मानलं जातं. या दिवशी जे मांसाहार करतात किंवा घरी मांस शिजवतात त्यांना शनी शिक्षा देतात असे म्हटले जाते. यासोबतच शनिवारी दारूचं सेवन देखील करू नये. ज्याप्रमाणे लग्नानंतर स्त्रीला माहेरी जाण्यासाठी शुभ आणि अशुभ काळ असतो, त्याचप्रमाणे पुरुषांना त्यांच्या सासरी जाण्याचे काही नियम आहेत. शनिवारी पुरुषांनी सासरी जाऊ नये अशी मान्यता आहे. असं केल्याने सासरच्यांशी संबंध बिघडतात. शनिदेवाला प्राण्यांप्रती ओढ आहे, त्यामुळे शनिवारी प्राण्यांना त्रास देऊ नये, त्यांच्यावर अत्याचार करू नये. याशिवाय तुमच्यामुळे कोणाचंही मन दुखी होणार नाही याची काळजी घ्या. तसेच या दिवशी कुत्रे, गाय, बकरी आणि पशु पक्ष्यांना भाकरी खायला द्यावी, यामुळे शनिदेव प्रसन्न होतात असं मानलं जातं. तसेच शनिवारच्या दिवशी कुणाशीही वाद घालू नये, भांडण, मारामारी करू नये. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.